नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आजचं मार्केट पाहिलं तर बघा, कालचा video जर तुम्ही पाहिला नसेल तर आवर्जून जाऊन बघा. मी कालही बोललो होतो की निफ्टी आणि बँक निफ्टीला 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा स्ट्रॉंग support आहे. तो support जर होल्ड केला तर तिथनं पुलबॅक येणार आणि बघा, आज तेच घडलं आहे. निफ्टीनी ब्रीच केला, पण आपल्या DIIsनी केलेल्या बाईंगमुळे आपलं मार्केट पुन्हा त्या लेवल्सच्या वरती येऊन क्लोज देण्यामध्ये यशस्वी ठरलेलं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, इथनं मार्केट आता वरच्या दिशेला द्यायला तयार आहे का? मार्केटमध्ये गुड न्यूज आहे? मार्केटमध्ये इथनं आपल्याला नवीन हाय पाहायला मिळेल? FIIs आणि DIIsनी काय केलं आज? काय ग्लोबल न्यूज आहेत? काय होणार आहे? तर या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ, जेणेकरून उद्याच्या मार्केटमध्ये आपल्याला कसं ट्रेड करायचं आहे किंवा उद्याचं मार्केट कसं राहू शकतं हे आपल्याला कळेल. तर चला, आपण सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी माझी ओळख करून देतो. मी मयूर. मी मागच्या 10 वर्षापासून मार्केटमध्ये काम करतो आहे. माझा 10 वर्षाचा अनुभव आहे. मी मार्केटला खूप जवळून बघितलं आहे आणि मार्केटचा अभ्यास केल्याशिवाय मार्केट कळत नाही हे मला कळलं आहे. तर मी जे आपले नवीन इन्व्हेस्टर आहेत, ट्रेडर आहेत, त्यांना मी एकच सल्ला देईल की मार्केटमध्ये जर आपल्याला पैसा कमवायचा आहे तर मार्केट कसं काम करतं, काय फॅक्टर्स आहेत जे मार्केटमध्ये आपल्याला पैसा कमवून देण्यासाठी मदत करतील, तर ते समजून घ्यायला पाहिजे, ते शिकून घ्यायला पाहिजे. ओके, तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आता बघा, आजचं मार्केट आहे. आपण बघितलं, मार्केट खाली पडलं आणि रिस्पेक्ट दिली आपल्या लेवल्सला. मार्केटने आज रिस्पेक्ट दिली आणि तिथनं वरती येऊन क्लोज झालं आहे मार्केट. खूप यशस्वीरित्या 20 डे EMAच्या वरती मार्केटनी क्लोज दिलं आहे. चला, आता आज काय झालं बघा. FIIsनी जवळजवळ 3200 करोड रुपयाचा माल विकला आहे. FIIsची सेलिंग कंटिन्यू चालूच आहे. त्यानंतर दुसरा फॅक्टर असा की DIIsने आज खालून भरभरून बाईंग केली आहे, म्हणून FIIsची जी सेलिंग होती ती कमजोर पडली आणि कुठेतरी आपण पुलबॅक घेऊन वरती येऊन क्लोज व्हायला सक्षम ठरलो. आता रुपया ऑल टाईम लोला हिट झाला आहे. जवळजवळ 90 रुपये 29 पैशाचा ऑल टाईम लो मारला आहे. सेम कंडिशन जानेवारी 2025मध्ये होती आणि सेम आता 3 दिवसापासून रुपया पडतो आहे. आपली जी RBI आहे ती सध्या रुपया होल्ड करून ठेवायला कुठलेही पावलं उचलताना दिसत नाही आहे. त्यानंतर हां, IT सेक्टरला याचा फायदा नक्की झाला आहे. आज IT index वरतीसुद्धा होतं, कारण आपल्या इकडच्या, आपल्या भारतातल्या IT sector जे आहे ते बाहेरच्या देशांमध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करतं, तिकडनं त्यांना डॉलर्समध्ये पैसा येतो, ते ठीक आहे. पण बाकीचे सेक्टर जर बघितले ना, तर त्याच्यावरती याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. आता बघा, तुम्हाला सांगितलं आहे मी, 50% टेरिफमुळे आपला एक्सपोर्ट कमी झाला आहे. तिकडनं बाहेरनं डॉलर्स येत नाही आहे आणि इम्पोर्ट तर आपण करतोच आहे. इम्पोर्ट करताना आपल्याला डॉलर्समध्ये पैसा द्यावा लागतो, आपल्याकडे डॉलर्सच नाही द्यायला.
आपल्या गव्हर्नमेंटकडे डॉलर्स नाही आहे द्यायला, तर मग त्याचा दबाव रुपयावर येतो. आता FII जे रोज हे जे सेलिंग करतायत, जसं त्यांनी आज तुम्ही पकडा, गृहीत धरा की आज त्यांनी 3200 कोटीचा माल विकला. आता 3200 कोटी ते का रुपयात थोडी घेऊन जाणार आहे? ते तर भारतीय सरकारला म्हणतील ना, आम्हाला डॉलर्समध्ये द्या. तर आपल्याकडे डॉलर्स कुठे आहे? तर ते एक निगेटिव्ह पॉईंट आहे की रुपया ऑल टाईम लोकडे चालला आहे. चिंतेची बाब आहे. आता या शुक्रवारी म्हणजे परवा 5 तारखेला RBI rate cut करेल नाही करेल ते त्या दिवशीच कळेल. तर GDP एवढी स्ट्रॉंग आहे, 8.2% आली तरी पण रेट कट होतो आहे. तर रेट कट झाला की आपोआप रुपयावर परिणाम होतो, रुपया कमजोर होतो. तर या काही गोष्टी आहेत. आणि जे आपले मित्र, जे आपल्या या चॅनलच्या परिवारातील सदस्य, ते जर इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतील तर मी त्यांना एक सांगू इच्छितो. आता रशियाचे जे राष्ट्राध्यक्ष आहे पुतीन, ते भारतीय दौऱ्यावर येत आहेत उद्या आणि परवा. तर डिफेन्स सेक्टरवर जे मित्रांनो तुम्ही लक्ष ठेवा, डिफेन्स सेक्टरच्या काही करार होऊ शकतात रशियासोबत, तर त्या सेक्टरमध्ये तुम्हाला खरेदी बघायला मिळू शकते. तर डिफेन्स सेक्टरवरती लक्ष असू द्या मित्रांनो, ठीक आहे. आता बघा इथपर्यंत आलो आहे आपण. चला आता बघूया, तुम्हाला मी आणखीन एक लेवल सांगतोय निफ्टी आणि बँक निफ्टीची, की कोणत्या लेवलच्या वरती आपल्याला निफ्टी नवीन हायकडे जाताना दिसेल बँक निफ्टी, आणि कुठला असा support आहे खालचा की जो तोडला निफ्टी बँक निफ्टीने की मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळेल किंवा मंदी ज्याला म्हणतो आपण ती वाढण्याची शक्यता आहे. तर बघा निफ्टीची तुम्ही लेवल मार्क करा आधी. निफ्टीला Resistance आहे 26,180. जर 26,180च्या वरती क्लोज करून होल्ड केलं निफ्टीने येणाऱ्या काळामध्ये तर आपण असं प्रिडिक्ट करू शकतो की निफ्टी आपल्याला नवीन लाईफटाईम हायकडे जाताना दिसेल. आणि खाली जो support आहे 25,830, ही महत्त्वाची लेवल आहे. ही जर ब्रेक केली निफ्टीने आणि त्याच्या खाली जर क्लोज दिला तर आपल्याला निफ्टी वीक होताना दिसेल, सेलिंग प्रेशर वाढताना दिसेल, खाली पडण्याचे चान्सेस वाढतील. आता बँक निफ्टी बघा, अशी बँक निफ्टीची तुम्ही वरची लेवल मार्क करा, 59,800 ही वरची लेवल आहे बँक निफ्टीची. ती क्रॉस करून क्लोजिंग बेसिसवर होल्ड केली तर आपल्याला निफ्टी नवीन हायकडे जाताना दिसेल, नवीन बाईंगची सुरुवात होईल. आणि खाली 58,730 ही लेवल तुम्ही लक्षात ठेवा, 58,730 ही खालचा खूप महत्त्वाचा support आहे बँक निफ्टीला. त्याच्या खाली जर क्लोजिंग दिली तर बँक निफ्टीसुद्धा वीक होईल आणि मार्केट तिथनं खाली पडताना दिसू शकतं. सो चला मित्रांनो, आपण आता हे फॅक्टर्स तर बघितले, न्यूज बघितल्या निफ्टी बँक निफ्टीच्या. जर आपण ज्याला म्हणतो ना आपण की बाबा कोणी जर लाँग टर्ममध्ये पोझिशनली होल्ड करत असेल, लाँग टर्मचा विचार करून जर कोणी निफ्टी बँक निफ्टीला होल्ड करत असेल बाईंग करून, तर त्यांच्यासाठी या महत्त्वाच्या लेवल्स होत्या. कोणी सेल करत असेल तर त्यांना त्यांचा स्टॉप लॉस कळला आहे, टार्गेटही कळलं आहे, सेम बायर्सलाही त्यांचं टार्गेट कळलं, स्टॉप लॉस कळलं. आता इंट्राडेमध्ये निफ्टी काय करणार?
बरोबर आहे. इंट्राडेमध्ये आता निफ्टी काय करणार उद्याच्या सेशनसाठी? उद्या गुरुवार आहे, सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. तर बघा, आता निफ्टीला उद्या पहिला support आहे 25,920. तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येईल. जर तो ब्रेक केला तर खाली 25,860. हे झाले निफ्टीचे support. आता निफ्टीचा Resistance कुठं आहे उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी? 26,060 हा निफ्टीचा पहिला Resistance आहे उद्यासाठी. तो जर ब्रेक करून होल्ड केला तर 26,130ची लेवलसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता बँक निफ्टीचं जर आपण बघायचं झालं तर बँक निफ्टीमध्ये उद्या आपल्याला पहिला support आहे 59,110. तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येईल. जर तो ब्रेक केला तर खाली महत्त्वाचा support आहे 58,920. हे दोन support झालेत. आता आपण Resistance बघूया. उद्या बँक निफ्टीला पहिला Resistance आहे 59,550. हा जर होल्ड केला तर वरती तुम्हाला 59,730ची लेवल बघायला मिळेल. जर 59,550 ही लेवल रिजेक्ट झाली तर पुन्हा तुम्हाला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. तर बघा मित्रांनो, ही होती उद्यासाठी trading strategy. Level to level trade करा, स्टॉप लॉस लावून काम करा. ओके, तुमचं कॅपिटल वाचणं हे सुद्धा प्रॉफिट आहे मित्रांनो. मी दिलेली माहिती तुम्हाला कुठेही आवडली असेल तर आपल्या या चॅनलला लाईक करा. लाईक करण्यासाठी बिलकुल घाबरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहील आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा video पोहोचवण्याच्यासाठी मला मदत करा. त्यांचंही ज्ञान वाढेल आणि शेअर मार्केटमध्ये पैसा कमवण्यासाठी ज्ञान ही पैसा कमवण्याची किल्ली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.